MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा. रविवार 21 एप्रिल रोजी झालेल्या मान तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाची बैठक निष्फळ. माजी आमदार स्वर्गीय सदाशिवराव पोळ तात्या गट आक्रमक. पहिल्या फळीतील नेत्यांनी निर्णय गुलदस्त्यात ठेवला आहे. मात्र जनतेतून तुतारीचा आवाज घुमू लागलाय. पाहुयात सविस्तर बातमी. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर माढा लोकसभा मतदारसंघात राजकीय घडामोडी वेगाने घडत आहेत. रविवार दिनांक 21 एप्रिल रोजी माण तालुक्यातील अजित पवार गटाचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि स्वर्गीय सदाशिवराव पोळतात्या गटाची बैठक राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे युवा नेते मनोजदादा पोळ यांच्या नेतृत्वाखाली तालुकाध्यक्ष बाळासाहेब काळे यांच्या निवासस्थानी झाली. मात्र या बैठकीत पहिल्या फळीतील नेत्यांनी आणि पदाधिकाऱ्यांनी निर्णय गुलदस्त्यात ठेवलाय, तर कार्यकर्त्यांनी मात्र महाविकास आघाडीसोबत जाण्यासाठी आक्रमक भूमिका घेतलेली दिसून आली. यावेळी युवा नेते मनोजदादा पोळ, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष सुभाष नरळे, माजी पंचायत समिती सभापती श्रीराम पाटील, म्हसवड नगर परिषदचे माजी नगरसेवक युवराज सूर्यवंशी, युवा नेते पृथ्वीराज राजमाने, माजी अध्यक्ष अंगराज कट्टे, माजी सरपंच संजय जाधव, सरपंच मारुती मोटे यांच्यासह अनेक आजी माजी सरपंच, चेअरमन मोठ्या संख्येने उपस्थित होते. माण तालुक्यात राष्ट्रवादी अजित पवार गटाची ताकद ही बऱ्यापैकी आहे. तसेच स्वर्गीय सदाशिवराव पोळतात्या गट हा सुद्धा आहे तसाच आहे. यामुळे या दोन्ही गटाची भूमिका ही निर्णायक ठरणार आहे, यात शंकाच नाही. सध्या माढा मतदारसंघातून महायुतीचे उमेदवार विद्यमान खासदार रणजित निंबाळकर यांना माण खटावमधून लीड देऊ असा शब्द भाजपचे आमदार जयकुमार गोरे यांनी दिलाय. मात्र त्यांच्याच मित्रपक्षातील नेत्यांमध्ये एकमत नसल्याचे चित्र दिसून येत आहे. स्वर्गीय सदाशिवराव पोळतात्या गटाच्या कार्यकर्त्यांनी तुतारी बरोबर जाण्याचा निर्णय घेतलेला दिसून येत आहे. नेत्यांच्या निर्णयाकडे संपूर्ण तालुक्याचे लक्ष लागले आहे. MAN CHOUFER NEWS संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच MAN CHOUFER NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.